नमस्कार, मी विजय चव्हाण, आदिवंश प्रकृती जीवन चॅनल व श्री गणेश कॉम्प्युटर कुडावद यांच्यातर्फे आपलं हार्दिक स्वागत करतो.
चलो पानखेडा, चलो पानखेडा. 32वा महासंमेलन 13, 14, 15 जानेवारी 2025 रोजी धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील पानखेडा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. भारतात अनेक राज्यांपैकी फक्त 5 राज्यांमध्ये आदिवासी महासंमेलनचे आयोजन करण्यात येते. पहिलं राज्य आहे पालघर, तसेच दुसरे राज्य आहे गुजरात, तसेच चौथं राज्य आहे राजस्थान. अशा प्रकारे वेगवेगळ्या राज्यात चौथं राज्य आहे मध्य प्रदेश आणि जो 32वा महासंमेलन आयोजित करण्यात आलेला आहे तो महाराष्ट्र या राज्यात धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यात पानखेडा या ठिकाणी 13, 14, 15 जानेवारी 2025 रोजी आदिवासी बांधवांनी अवश्य येण्याचे कळावे. धन्यवाद. जय जोहार, जय.